मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आत्ता थोड्या वेळापूर्वी आपल्या देशाचे प्रधानमंत्री Narendra Modi यांनी देशाला संबोधून एक छोटंसं भाषण केलं, जे की लाईव्ह होतं. ते काय म्हणालेले आहेत?
की इस कार्रवाई से पाकिस्तान घोर निराशा में गिर गया।
आता हे तर म्हणताय की पाकिस्तान घोर निराशा में घिर गया, परंतु पाकिस्तानच्या लोकांचे रील्स पाहिले, त्यांच्या बातम्या पाहिले, त्यांचे फोटो पाहिले किंवा पाकिस्तानच्या पंतप्रधानांचा जर का तुम्ही भाषण पाहिलं तर पाकिस्तानमध्ये ते लोक जल्लोष साजरा करताय, आनंद साजरा करताय आणि आपण जिंकलो, आपण जिंकलो अशा प्रकारे तिकडे वातावरण आहे. भारताच्या इकडच्या बाजूने काय आहे तर इकडच्या बाजूने Narendra Modi, त्यांचे अंधभक्त, भाजपचे लोक हे स्वतः आनंद मनवायला लागले की आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. या दोन्ही देशाचं जर का तुम्ही पाहिलं ना तर तुम्हाला असं वाटेल की हे येड्याचा कारभार चाललेला आहे दोन्ही देशामध्ये. एकतर ते दोन्ही देशाचे प्रधानमंत्री एकसारखंच बोलायला लागले. ते म्हणतात आम्ही भारताला धडा शिकवला, हे म्हणतात आम्ही पाकिस्तानला धडा शिकवला. नेमका कोणी कोणाला धडा शिकवला हे त्यांचे किती लोक गेले, त्यांचे कोणते आपण फायटर जेट्स किंवा ड्रोन्स पाडले, हाणून पाडले किंवा त्यांनी आपले किती पाडले, त्यांनी आपलं किती नुकसान झालं, हे आकडे जेव्हा समोर येईल ना तेव्हा लक्षात येईल की नेमकं आपण काय करू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पहलगाममध्ये ज्या चार मूर्ख आतंकी लोकांनी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये सत्तावीस लोक गेले, ते लोक नेमके कुठे आहेत, त्यांचं काय झालं, ते मारले गेले का, हे आपल्या प्रधानमंत्र्यांनी या आजच्या संबोधनामध्ये कुठेही सांगितलेलं नाहीये. I repeat, या चार आतंक्यांचं काय झालं हे आपल्या प्रधानमंत्र्यांनी आजच्या भाषणामध्ये सांगितलेलं नाहीये. हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आज देशाने त्यांना विचारायला पाहिजे, आपण सगळ्यांनी विचारायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये मी ते काय काय बोलले हे सुद्धा सांगणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी जर का पाहिल्या तर पोकळ आणि फुसकेवार होते. म्हणजे मनानेच तसं कोणी पण भाषण करू शकतं की मी शेजारच्यांना धूळ चारली, त्यांना सबक शिकवला, त्यांना मी चांगली धमकी दिली, त्याच्यापुढे ते माझ्याकडे नजर सुद्धा फिरवणार नाही. तर हे सगळं असं चाललेलं आहे. हे बोलणं काय भारतासारख्या मॅच्युअर देशातल्या पंत पंतप्रधानांना खरोखर शोध शोभत नाही. आता आपण बघूया की प्रधानमंत्री नेमकं काय काय बोलले, काय काय मुद्दे त्यांचे होते आणि काय असं होतं की जे ते लपवत होते, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की ते भाषणामध्ये असं म्हणाले की आपण ऑपरेशन सिंदूर केला पहलगाममध्ये जे झालं त्याच्यानंतर, आणि ज्यांनी कुंकू पुसलं त्यांना आपण ऑपरेशन सिंदूर करून धडा शिकवला. आता हे ती व्यक्ती म्हणत आहे की ज्याने आपल्या बायकोच्या कुंकाचाही विचार केलेला नाहीये. त्यांची बायको सतत कोर्टामध्ये जात राहिलेली आहे की हा माणसाने मला असंच सोडून दिलेला आहे. म्हणजे जो माणूस बायकोच्या सिंदूरचा नाही विचार केला ते असं बोलतात. बरं ठीक आहे, पुढे ते असं म्हणतात की ऑपरेशन सिंदूरसारखं जे काही झालेलं आहे, हे हल्ले आता हे न्यू नॉर्मल आहे. आता पाकिस्ताननी पण समजून घ्यावं की आम्ही असं करत राहू. तर हे जे म्हणत आहेत त्याला काहीही आधार नाही आहे. ते करतील का इथून पुढे सांगता येत नाही आहे, कारण सीज फायर घोषित झाल्याच्या नंतर तीन तासातच पाकिस्तानने परत हमला केला. त्याच्यावर आपण काय केलं? काहीच नाही केलं. आत्ता प्रधानमंत्र्यांचं भाषण झालं की परत पाकिस्तानने हल्ला केला. आपण काय केलं का? काहीही केलं नाही आहे. का नाही केलं माहिती आहे का? कारण की ट्रम्पने धमकी दिलेली आहे आपल्याला की तुम्ही जर का भांडण कराल तर आम्ही तुमच्यासोबत व्यापार करणार नाही. हे बघा ट्रम्पचं बयान, ह्याच्यावर तर मी डिटेल उद्या व्हिडिओ बनवणार आहे. पण ट्रम्पने अशी धमकी दिलेली असल्यामुळे आता मला असं वाटतं की पाकिस्तान तिकडून हल्ले करत राहील आणि भारत काहीच करणार नाही, कारण की मोदींचं अमेरिकेमध्ये जे अडलेलं आहे ते म्हणजे त्याच्या स्वतःच्या मित्रावर तिथे केस चाललेली आहे. अदानीची जी केस अमेरिकेमध्ये चाललेली आहे त्याच्यामुळे जर का ती झाकायची असेल, अदानीला वाचवायचं असेल तर भारताला अमेरिकेचं, भारताला नाही ऐकायला गरज आहे, Modi अमेरिकेचं ऐकतील आपल्या मित्राला वाचवण्यासाठी, हेच दिसतं आहे. बरं, आणि ते म्हणतात की न्यू नॉर्मल होईल आता. आता अमेरिका सांगेल तसंच करणार तुम्ही, हे कसलं न्यू नॉर्मल? स्वतःच्या मनाने तर तुम्ही काहीच ठरवत नाही आहे. बरं, या भाषणामध्ये ते अमेरिकेविषयी काहीही बोलले नाही. तिकडे ट्रम्पनी सगळ्यात पहिला होता ट्रम्प की ज्यांनी घोषित केलं की सीज फायर झालं. नंतर भारत आणि पाकिस्ताननी सांगितलं की ओके सीज फायर झालं. पण ट्रम्पनी पहिल्यांदा घोषित केलं की माझ्या मध्यस्थीने आम्ही सीज फायर घडवून आणलेला आहे. पण इथं आपल्या प्रधानमंत्र्यांनी कुठेही ट्रम्पचा उल्लेख केला का? केला नाही. जसा त्या पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांनी तर म्हटलं की हो आम्ही अमेरिकेचे, चायनाचे, सौदी अरेबियाचे सगळ्यांचे आभार मानतो असं ते म्हणाले, कारण की या सगळ्यांच्या मध्यस्थीने हे सगळं झालं. तर आपल्या प्रधानमंत्र्यांनी ते म्हटलं नाही. पुढे ते असं म्हणतात की जो होगा उसका मुंह तोड जवाब दिया जाएगा. तर मुंह तोड जवाब ह्या चार आतंकांचं काय झालं हे काहीच कळलेलं नाही आहे, ते पकडले गेलेले नाही आहे, ते मारले गेले का हे पण माहीत नाही आहे आणि त्याच्यामुळे हा मुंहतोड जवाब आहे असं भारतीयांनी समजू नये. पुढचं ते असं म्हणतात की हम अपनी शर्तों पे जवाब देंगे. म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा होता त्यांचा की बाबा हे आपण आपल्या मनाने ठरवलंय की आता सीज फायर करायचं आणि आता आपण आपल्या मनाने ठरवणार की इथून पुढे लढायचं. हे सांगण्याचा जो प्रयत्न आहे यांचा, हे झाकत आहेत की आम्ही ट्रम्पला घाबरलो, पण बातम्या अशा येत आहेत की ट्रम्पनी धमकी दिली आहे, ट्रम्पने धौस दिखाया ट्रेड का, की ट्रेड नाही करणार ही भीती दाखवली आणि घाबरले. हे तर कोणालाच घाबरणार घाबरत नव्हते ना. किसी को डरते नहीं, किसी के सामने झुकते नहीं, नहीं झुकेगा भारत म्हणत होते. पार लोटांगणच घातलेलं, साष्टांग नमस्कार दंडवत आहे हा. तर तर हे देश म्हणून आपल्यासाठी चांगला नाही आहे. पुढे ते असं म्हणतात की न्यूक्लिअर ब्लॅकमेल नहीं चलेगा अभी, हिंदुस्तान को तुम न्यूक्लियर ब्लॅकमेल नहीं कर सकते. हे जे तेव्हा वाक्य वापरलेलं आहे, मला असं वाटतं की मग पाकिस्तानने न्यूक्लिअर वॉर किंवा न्यूक्लिअर अटॅक करण्याची धमकी दिली होती का? कारण जर न्यूक्लिअर बॉम्ब जर त्यांनी टाकला ना तर मिलियन्समध्ये लोकांचा जीव जातो आणि पुढच्या वीस पंचवीस पिढ्या या डिफेक्टेड म्हणजे ज्यांचं काही ना काही प्रॉब्लेम असणार आहे अशा निपजू शकतात आणि हे होऊ नये म्हणून न्यूक्लिअर वॉर कधीच कुणाबरोबर होऊ नये. ठीक आहे. तर हे न्यूक्लिअर वॉरची धमकी बहुतेक पाकिस्ताननी दिली होती आणि त्यामुळे भारताने रिक्वेस्ट केली की थांबवा थांबवा आणि मग थांबत नव्हते तर अमेरिकेकडे गेले आणि मग अमेरिका, चायना आणि या सगळ्या देशांच्या मदतीने ते थांबलं. हे थांबलं हे खूप चांगलं झालं, खूपच चांगलं झालं. कुठल्याही प्रकारचं युद्ध हे आपल्याला नकोच होतं. आपला मुद्दा होता की देशाची शान. आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी डिक्लेअर केलं असतं ना की आता आपण थांबूया, खूप चांगली गोष्ट झाली असती. पण ह्या अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पनी स्वतः घोषित केल्यामुळे काय झालं तर तो पूर्ण पचका झालेला आहे आणि इथं खरोखर हे अपेक्षित नव्हतं. तर आपल्याला आपण बोलतोय की आपले प्रधानमंत्री काय काय बोलले. प्रधानमंत्री पुढे असं म्हणतात की हे ऑपरेशन सिंदूर काय संपलं नाही, आपण फक्त स्थगित केलं. तर तेही वाटत नाही स्थगित केलं, तर ट्रम्प सांगतील तसंच वागावं लागणार आहे. पुढे म्हणतात की अण्वस्त्रांची धमकी भारत सहन करणार नाही, झालंय आपण बोललोय. ते म्हणतात हे युद्धाचं युग नाही आहे, आज गौतम बुद्धांची जयंती आहे आणि हे युग युद्धांचं नाही आहे. तर ते बरोबर आहे. यांच्या अंधभक्तांना कोण सांगेल की हे युग युद्धाचं नाही आहे. यांच्या अंधभक्त तर पार चाकू, सूर्या, कोयते घासून ठेवा वगैरे फेसबुकवर पोस्ट करायला लागलेले होते, इकडे तिकडे व्हॉट्सअपवर त्यांचे मेसेज यायला लागलेले होते, जसं काही तयारच होते. आणि आता त्यांनी पूर्ण फुसकाबार केलेला आहे. आणि म्हणून म्हणजे मला असं वाटतं ना हे जे काय करतात त्याच्यावर डाऊटच जे आहे ते येतो. म्हणजे आता इतक्यांदा शंभर हजार चुका अशा झालेल्या आहेत, आता कसं काय विश्वास ठेवायचा ना. पण तरीही देशाचे प्रधानमंत्री आहे म्हणून त्यांच्या पदाचा मान राखला पाहिजे, म्हणून हे आपण करायलाच पाहिजे. हां, पुढे ते असं म्हणतात की अपने पास न्यू एज वॉरफेअर है, मेड इन इंडियाचे हत्यारं आपण वापरले. खरं म्हणजे राफेल हे पण काय आपलं नाही आहे, हे राफेल हे आपण याच्याकडून घेतलेलं आहे, फ्रान्सकडून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे राफेल हे आपलं आहे का, तर ते पण नाही आहे. किंवा मग जे काही आपण वाप सॉरी आपण जे काही वापरत आहोत सध्या त्याच्यापैकी मी तर म्हणते दहा टक्के असे आहेत क्षेपणास्त्र असतील किंवा जे काही युद्धामध्ये वापरली जाते ती सगळी साधनं, याच्यापैकी दहा टक्के ही भारतीय बनावटीची आहे. परंतु बाकीची जी आहे आकाश वगैरे हे जे नावं दिलेले आहेत ना हे सगळे विदेशी आहेत आणि यांना फक्त नावं आपण आपली दिलेली आहे. आकाश वगैरे, त्रिशूल, काय सुदर्शन चक्र, ही जी नावं दिलेली आहेत ही आपले नाही आहेत. ओके, हे इथे तुम्ही पाहून घ्या डिटेल की त्यांचं काय आहे ते. आणि हे म्हणतात की भारतीय मेड झालं असतं ते तर आम्हाला खूप चांगलं वाटलं असतं की हे भारत भारताने हे बनवलं आहे. जसं परम कम्प्युटरचा आपल्याला अभिमान आहे, जसं चंद्रयानचा आपल्याला अभिमान आहे, तसा अभिमान राहिला असता, पण ते असं दिसत नाही. येस, आपल्या प्रधानमंत्र्यांनी सेना, सी बी आय आणि वैज्ञानिकांना सॅल्यूट केलं आहे, खूप चांगली गोष्ट आहे. या सगळ्यांचं खरोखर धन्यवाद आपण मानायलाच पाहिजे. जे काही आहो आपण इथं बसून, मी सुद्धा जर का मोदींवर टीका इथून करत असेल तर या सगळ्यांचं श्रेय त्याच्यामध्ये असतंच आपल्या देशाला आता जितकं जसं आपण आहोत तितकं ठेवण्यामध्ये. पण हां, त्यांच्याकडून जे राहिलं या युद्धामध्ये, जे आपले सैनिक शहीद झालेले आहेत, युद्धामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या ज्या सगळ्या कारवायांमध्ये गेल्या पाच सहा दिवसामध्ये खरोखर सैनिक शहीद झालेले आहेत, त्यांना श्रद्धांजलीचे शब्द मला या व्हिडिओमध्ये, या भाषणामध्ये दिसलेले नाही आहेत. आणि असेल तर तुम्ही मला करेक्ट करू शकता, माझं काही चुकत असेल तरी तुम्ही करेक्ट करू शकता. पुढे ते असं म्हणतात की पाकला वाचवायचं तर टेरर हटवावं लागेल. म्हणजे पाक, ते असं म्हणाले की पाकिस्ताननी समजून घ्या, जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही टेररिझम संपवा. म्हणजे एकीकडे यांचे अंधभक्त हे समजत होते की पाकिस्तान आता भारतामध्येच होणार आहे, भारतामध्येच येणार आहे पाकिस्तान, आणि तिकडे हे म्हणतात की नाही, तुम्हाला वाचायचं असेल टेररिझम हटवा, म्हणजे तुम्ही वाचणार. म्हणजे हे वाचवायची भाषा आहे आणि जी की बरोबर आहे. आपला काहीही अधिकार नाही आहे त्या भूमीवर. हे जे आपल्या डोक्यात भरवलेलं आहे की नाही पाकिस्तानपासून इथपर्यंत भारत होता, मग तसं जर अजून मागे जातो म्हटलं ना तर सगळं विश्व हे एकच होतं पहिले, हे देशाचे तुकडे नंतर बनलेले आहेत. त्यामुळे आपण मग जायचं असेल मागे तर एकदम स्टोन एजपर्यंत जाऊ आणि तिथून मग सुरुवात करूया की कोण कसं कधी आलेलं आहे ते. याच्यावर मी हिशोब मागेच तुम्हाला सांगितलं की पहिल्यांदा आर्य आले, हां, त्याच्यानंतर मग मुघल आले, मग आर्य म्हणजेच ब्राह्मण आले पहिल्यांदा, नंतर मुघल आले, मग नंतर हे आले. नं मूल निवासांनी जर का ठरवलं ना मग ह्या सगळ्यांना काढायचं तर मग अवघड होईल सगळ्यांचंच, त्यामुळे आपण तिथे जाऊया नको. पुढे ते असं म्हणतात की मी विश्वाला संबोधन करून असं सांगतो की पाकिस्तानसोबत आम्ही जर का बोलणार तर पीओकेवरच बोलणार. विश्वाला काय संबोधन केलं तुम्ही? तुमच्याकडे ताकद होती, कालच I am एफनी पाकिस्तानला लोन सँक्शन केलंय, त्याच्यापैकी एकाही देशाला तुम्ही समजवू नाही शकले की पाकिस्तानला हे पैसे मिळणं चुकीचं आहे, घातक आहे, पाकिस्तानला हे पैसे मिळू नये, हा दबाव का नाही आणला त्यांनी? जेव्हा की दिसत आहे की पाकिस्तान हे टेररिझमला फंडिंग करते, पाकिस्तानची आर्मी ही टेररिस्टांना पोचते, हे दिसत असताना सुद्धा तुम्ही तिथं पैसे व-, थांबवू शकलात का? नाही. तुम्ही मीटिंगला हजर नाही राहिले. तुम्ही तुमचा से तर ठेवायचा होता की हे काय करताय हे सांगायचं तर होतं, दाखवायची होती तेवढी हिंमत तिथे, पण हे नाही करू शकले. का नाही करू शकले? त्याच्यासाठी आहे ना जी बेसिक एक स्ट्रेंथ लागते ना मनाची, नुसती हवाबाजी हे फक्त तुम्ही इथल्या बिंडोक अंधभक्तांच्या समोर करू शकता. बाहेरच्या देशामध्ये I am एफमध्ये, डब्ल्यू टी ओमध्ये बोलायचं असेल ना त्याच्यासाठी एक प्रकारची, अ, समज लागते, त्याच्यासाठी एक प्रकारचा अभ्यास लागतो, जे की यांच्याकडे आहे असं दिसत नाही. पुढे मग ते म्हणाले की आपण शांतीचा मार्ग अवलंबणार आहोत, कारण आज बुद्ध पौर्णिमा आहे वगैरे, असं सगळं जे आहे ते आजच्या या भाषणामध्ये, अ, झालेलं आहे. या भाषणाचं एकंदर का जर तुम्हाला सांगायचं, अ, झालं तर, अ, हवाबाजीच होती. तीन दिवसात पाकिस्तानला नसते नाबूद केलं, करा हे केलंय त्यांनी असं सांगितलं, नसते नाबूद केलं म्हणजे काय केलं बाबा? नसते नाबूद म्हणजे कुठली शहरं त्यांची उद्ध्वस्त झाली, काय झालं काय नेमकं? हां, आपण आपल्या आर्मीने नऊ दहशतवादी तळं यांच्यावर हल्ला केला हे आहे, ठीक आहे. पण इथून पुढे हे पाकिस्तानला नसतेनाबूत केलं म्हणजे हे मूर्खासारखंच झालं आणि तिकडे तो पाकिस्तानचा पण प्रधानमंत्री येडा, तो पण इकडे त्यांच्या अंधभक्तांना, त्याचे अंधभक्त आहेत तिकडे येडे सगळे, ते पण धर्मांध आहे, त्यांना असं वाटतं मुस्लिम म्हणजे लय भारी. तो तिकडच्या लोकांना सांगतो की आपण आता भारत जिंकून घेणार आहे आणि तिकडचे लोक रील काय बनवून राहिले माहिती आहे का? ते असं म्हणतात की हां आता काही दिवसातच भारत आम्ही भारतावर कब्जा करणार आणि मग मी शिमल्याला फिरायला जाईल, मग मी दिल्लीमध्ये हे करेल, मग मी हैदराबादला जाईल, मग हे करेल, केरळमध्ये जाऊन हे करेल. म्हणजे पाकिस्तानचे लोक येडपट भारत हा त्यांचा भाग होण्याचे स्वप्न पाहतात आणि इकडचे अंधभक्त हे पाकिस्तान आपला भाग होण्याचे स्वप्न पाहून राहिले. काय करायचं या अंधभक्तांना? शांत व्हा जरासं, थोडासा इतिहासाचा अभ्यास करा, थोडंसं प्रॅक्टिकल व्हा. आणि हे कुठलाही प्रदेश हस्तगत करणं हे काय खेळबेंड्याचा खेळ नाही आहे. तुम्ही शेजारच्याच्या हद्दीमध्ये तुमच्या चपला पण ठेवून बघा दोन दिवस आणि बघा मग काय होतं ते. आणि दोन देश हस्तगत करण्याच्या गोष्टी करताय म्हणजे तुमचा मेंदू कुठे आहे याचा थोडा विचार करा. आणि जे काय झालं त्याच्यावर मला खूप बोलायचं होतं, पण आज तरी इतकंच कळतंय की हे जे छप्पन इंची वगैरे म्हणत होते ते काहीही नाही आहे. घाबरडे घाबरलेले आहेत, ट्रम्पच्या धमकीवर ते हे झालेले आहेत आणि फक्त लोकांना सांगायचं काम केलं की आपण यशस्वी झालो. यश त्यालाच म्हणतात. जर पहलगामच्या हल्ल्यामधले चार लोक मारले गेले हे डिक्लेअर झालं असतं, त्यांचे फोटो आले असते, त्यांची नावं आले असते, तर देशाने खरोखर म्हटलं असतं की येस आपण सक्सेसफुल झालो. नाहीतर सक्सेसफुल सव्वीस अकराला सगळेच्या सगळे आतंकी मारले गेले आणि जो एक जिवंत उरला होता कसाब, त्याला सुद्धा नंतर फाशी दिली गेली. याला म्हणतात सक्सेसफुल होणं. उगीच सक्सेसच्या बाता कुणीही करू नये. मला असं वाटतं आज प्रधानमंत्र्यांच्या या संबोधनाने परत एकदा हे प्रूव्ह झालं की आपल्याला एका खूप समजदार आणि अभ्यासू प्रधानमंत्र्याची गरज आहे. त्याच्यासाठी आपण भांडलं पाहिजे, झगडलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढ्यांना आपल्याला इथेच राहायचं असेल तर मला असं वाटतं खरोखर आपण सगळ्यांनी या गोष्टींवर बोलत राहा. हे कुठल्याही पक्षाचा हे नाही आहे, हे फक्त आपल्या भविष्यासाठी हे चांगले लोक नाही आहे, इतकं तुम्ही लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टींवर मला हे सांगायचं होतं. तुम्हाला शक्य असेल तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. अजून काही नवीन गोष्टी मी लॉन्च करणार आहे, त्याच्या ते मी डिक्लेअर काही दिवसामध्ये करेलच. आज इतकंच. धन्यवाद.